शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
निवडणूक आयोगानं आपला पक्ष गद्दारांना दिला, मिंद्यांना दिला. आपल्या पक्षाचं नाव गद्दारांना दिलं, मिंद्यांना दिलं आणि आपला धनुष्यबाण सुद्धा गंदा गद्दारांना दिला, मिंद्यांना दिला. मी अस्वस्थ झालो. थोड्या वेळाने मी सावरलो आणि उद्धव साहेबांना फोन केला, साहेब मी असं असं ऐकतोय ते खरं आहे का, खरं आहे का? साहेब म्हणाले खरं आहे. साहेब मी आता इकडून जातोय, मी येऊ का? साहेब शांतपणे म्हणाले आता येऊ नका भास्करराव, उद्या या. आणि पुढचं ऐका. दुसऱ्या दिवशी आम्ही नेते मंडळी उद्धव साहेबांना भेटायला गेलो. नेहमी सारखे उद्धव साहेब शांतपणे खुर्चीवर बसले होते, पण सारखा खिशातला रुमाल काढून या डोळ्यातून एकदा इकडं पाणी पुसत होते, इकडं पाणी पुसत होते. मी कधी कुठली गोष्ट मनामध्ये ठेवत नाही. सगळे नेते माझ्याकडे बघत होते. मी उद्धव साहेबांना स्पष्टपणे विचारलं, उद्धव साहेब आज तुम्ही सारखे डोळे पुसताय. उद्धव साहेब म्हणाले नाही, जरा डोळ्याला काहीतरी झाल्यासारखं वाटतंय, सारखं पाणी येतंय, चष्मा बरोबर सूट झाला असं वाटत नाही, नवीन चष्मा घेतलाय म्हणून पाणी येतंय. मी सांगितलं नाही उद्धव साहेब, उद्धव साहेब मी तुम्हाला तुमचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर सुद्धा बघितलंय. कोरोनाच्या संकटामध्ये या माझ्या महाराष्ट्रातल्या साडेबारा तेरा कोटीला जा वाच जनतेला वाचवताना तुमची धडपड सुद्धा मी बघ बघितली आहे. तुम्हाला राजीनामा देताना पण मी बघितलंय, पक्ष फुटताना पण मी बघितलंय, पण तुमचा चेहरा कधी मी पडलेला बघितला नाही. उद्धव साहेब तुम्ही काहीतरी आमच्यापासून लपवताय, पण तुमचा चेहरा लपव तुम्हाला लपवता येत नाहीये. या माझ्या एका वाक्यावर शेवटी ते पण माणूसच आहेत हो, त्यांचा बांध फुटला, त्यांचा बांध फुटला, त्यांच्या डोळ्यामधून घळघळा घळघळा पाणी आलं. आणि त्यांच्या बाजूला उभे असलेले रवी म्हात्रे, जे मोठ्या साहेबांबरोबर बाळासाहेबांपासून त्या ठिकाणी त्यांच्यावर काम करतात, ते रवी म्हात्रे मला म्हणाले, तेही रडायला लागले, आम्हीही रडायला लागलो. आणि ते रवी म्हात्रे म्हणाले, भास्करराव काय विचारता, काय विचार ए भास्करराव काय विचारता, काय विचारता की सीट बाबा बाबा उद्धव साहेबांच्या डोळ्यातनं पाणी येत आहे, अहो येणार नाही तर काय होणार. आणि मग रवी म्हात्रेंनी आपल्या खिशातला एक छोटीशी वस्तू काढली, आमच्या सगळ्यांच्या हातावर ठेवली. लक्षात घ्या बांधवांनो भगिनींनो, आपल्या हातावर ठेवली आणि आमच्या समोर ठेवली. मी सांगितलं, हा धनुष्यबाण सोन्या चांदीचा बनवलेला धनुष्यबाण कधी आम्हाला अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली धनुष्यबाण ही आम्हाला निशाणी मिळाली, त्या दिवसापासून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी ही धनुष्यबाण निशाणी देवाऱ्यामध्ये ठेवली आणि देवाप्रमाणे त्याचं आयुष्यभर पूजन केलं, आयुष्यभर पूजन केलं. बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेब या धनुष्यबाणाचं पूजन करतायत आणि तो धनुष्यबाण आज आमच्या देवाऱ्यातून बाहेर आला, डोळ्यातून पाणी येणार नाही तर काय होणार.
डोळ्यातून पाणी येणार नाही तर काय होणार? हा किस्सा एवढ्या करता सांगतोय की उद्या मतदान केंद्रावर गेल्यानंतर तुम्हाला तिथे धनुष्यबाण दिसणार आहे. आज सांगतात की उद्धव उद्धव शिवसेना प्रमुखांचे आम्ही खऱ्या अर्थानं वारसदार आहोत, खरी शिवसेना आमची आहे, धनुष्यबाण आमच्याकडे आहे म्हणून हे सांगतात. आणि त्यांच्या बॅनरवर शिवसेना प्रमुखांचा फोटो सुद्धा ते लावतात. बांधवानो भगिनीनो, त्या शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला काय वाटत असेल याचा विचार करा.